ही गोष्ट आहे दोन हजार एकोणावीस दोन हजार वीसची, ज्यावेळेस देशामध्ये कोरोनासारखी महामारी आली. यावेळेस देशामध्ये लॉकडाऊन लावल्या गेलं, लोकांचे कामधंदे बंद झाले, देशातल्या कित्येक घराचा कर्ता पुरुष या बिमारीने गेला, देशाची अतोनात जीवित आणि आर्थिक हानी झाली. आणि या परिस्थितीमध्ये मदत होण्यासाठी, नागरिकांच्या ट्रीटमेंटसाठी, आरोग्य सेवांसाठी भारत सरकारने सत्तावीस मार्च दोन हजार वीस रोजी देशामध्ये पी एम केअर हा फंड लॉन्च केला आणि आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी संपूर्ण जनतेला आवाहन केलं की त्यांनी या पी एम केअर फंडमध्ये डोनेट करावं, दान करावं.
इस समय भी लाखों लोग PM CARES Fund में दान कर रहे हैं, लेकिन वो और बढ़ना चाहिए।
याशिवाय देशातल्या विविध संस्थांनी, औद्योगिक घराण्यांनी आणि देशामध्ये काम करणाऱ्या मध्यम वर्गांनी सुद्धा त्यांच्या कमाईचा काही भाग या पी एम केअर फंडमध्ये दान केला. सध्या पी एम केअर फंड चर्चेमध्ये का आलेला आहे? मित्रांनो, नुकतंच पी एम ओ ऑफिसने लोकसभा सचिवालयाला हे लेखी स्वरूपात कळवलंय की संसदेमध्ये पी एम केअर फंडवर विचारले जाणारे प्रश्न हे नॉन ॲडमिसेबल आहे. म्हणजे याचा अर्थ असा की आता तुम्ही संसदेमध्ये पी एम केअर फंडबद्दल कोणताही प्रश्न विचारू शकत नाही, त्याच्या खर्चाबद्दल प्रश्न तुम्ही संसदेमध्ये सध्या विचारू शकत नाही. या पत्राचा असा अर्थ होता. मित्रांनो, महत्त्वाचा विषय असा आहे की लोकशाही देशामध्ये संसद ही फक्त वादविवादासाठी नसते. संसदीय लोकशाहीमध्ये संसद हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी कार्यपालिकेला प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नाचं उत्तरदायित्व सुद्धा सुनिश्चित केलं जातं. मित्रांनो, संसदीय लोकशाहीमध्ये कार्यकारी मंडळ म्हणजेच यामध्ये राष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि यांच्या नेतृत्वाखाली असलेलं मंत्रिमंडळ यांचा समावेश होतो, ज्याला आपण कार्यकारी मंडळ असं म्हणतो. तर विधिमंडळ हे जनतेतून निवडून आलेल्या सर्व प्रतिनिधींचं मिळून बनते. यामध्ये सत्ता पक्ष, विपक्ष, डावे, उजवे या सगळ्यांचा समावेश होतो. आणि जे कार्यकारी मंडळ असतं ते कार्यकारी मंडळ हे विधिमंडळाचाच एक भाग असतो आणि आपल्या धोरणांसाठी ते विधिमंडळाला जबाबदार असतं. आणि या कार्यकारी मंडळाची जी जबाबदारी असते ती विधिमंडळामध्ये प्रश्न विचारून सुनिश्चित केल्या जाते. त्यामुळं पी एम केअर फंड सध्या चर्चेत आहे आणि या संदर्भामध्ये पुढील प्रश्न उभे राहत आहेत. जर का तुम्ही संसदेमध्ये हे विचारू शकत नाही की किती पैसा आला, कोणत्या आधारावर हा पैसा खर्च केला गेला, कोणाच्या आदेशाने हा पैसा खर्च झाला आणि कोणी या संदर्भात सर्व निर्णय घेतले, तर मग या देशातल्या पार्लमेंटरी ओव्हरसाईटचं म्हणजेच संसदीय निगराणीचं काय झालं? मग या देशामध्ये संसदीय निगराणी आहे कुठं? मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये चेक्स आणि बॅलन्सचा सिद्धांत आहे. संविधानानुसार कोणतीही व्यक्ती किंवा शक्ती विना प्रश्नांचे चालू शकत नाही संसदीय लोकशाही असलेल्या देशामध्ये. परंतु या बाबतीमध्ये भारत सरकार हे कायदेशीर ढाल वापरत आहे आणि भारत सरकार या प्रश्नांपासून वाचण्यासाठी लोकसभा प्रक्रिया आणि कार्यसंचालन या नियमांचा आधार घेत आहे. या नियमांमध्ये एक्केचाळीस दोन आणि त्याचे उपनियम आहेत. या नियमांबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो. जर का एखाद्या एम पीने एखादा प्रश्न विचारला तर त्यावर भारत सरकार हे पाहिल की हा प्रश्न प्रायमरी कन्सर्न्सबद्दल आहे किंवा नाही. जर का तो प्रायमरी कन्सर्नचा नसेल तर या नियमांनुसार तो तसा रिजेक्ट होणार आणि जर का तो प्रश्न प्रायमरी कन्सर्न्सशी संबंधित असेल तर तो प्रश्न पुढे जाईल आणि पुढे गेल्याच्या नंतर भारत सरकार हे पाहिल की हा प्रश्न अँसरेबल आहे की नाही आणि नसेल तर तो या नियमांनुसार रिजेक्ट होणार.
आणि नसेल तर हा प्रश्न सरकार ह्या नियमांचा हवाला देऊन रिजेक्ट करेल आणि यावेळेस सरकार याच नियमांची ढाल बनवेल. या पी एम केअर फंडप्रमाणेच देशामध्ये इतरही फंड आहेत. यामध्ये P M N R F आणि एन डी एफ हे काही प्रमुख फंड आहेत. यामध्ये पी एम केअरची स्थापना ही सत्तावीस मार्च दोन हजार वीसमध्ये करण्यात आलेली होती आणि हेतू होता सार्वजनिक स्वास्थ्य आणि ही पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आता आपण पाहूया P M N R F फंडबद्दल. P M N R F जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हा फंड स्थापन करण्यात आला होता. प्राकृतिक संकट जसं भूकंप, महापूर यासाठी या फंडाची स्थापना करण्यात आली होती आणि हा सुद्धा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे. तर एन डी एफ या फंडाची स्थापना एकोणीसशे बासष्टमध्ये झाली होती. आपले सशस्त्र सीमा बल आणि त्यांच्यावर आश्रित असलेल्यांच्या कल्याणासाठी या फंडची स्थापना झाली होती. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी की P M N R F आणि एन डी एफ हे दोन्ही फंड कॅगच्या ऑडिट रिपोर्टमध्ये येतात, त्यांचं कॅगकडून ऑडिटसुद्धा होतं. दुसरी गोष्ट, हे दोन्ही फंड आर टी I म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट याच्या अंतर्गत येतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही फंडवर संसदीय निगराणी आहे, म्हणजे यातील पैसे काढण्यासाठी संसदेची परवानगी लागते. परंतु पी एम केअर फंडच्या बाबतीमध्ये या गोष्टी अशा नाही आहेत. जरी या फंडचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान आहेत आणि सदस्य हे रक्षामंत्री, गृहमंत्री आणि वित्तमंत्री आहेत, तरी सुद्धा या पी एम केअर फंडच्या बाबतीमध्ये कॅगचा रिपोर्ट नाही, हा फंड आर टी आयच्या अंतर्गत येत नाही. याशिवाय संसदीय निगराणीमध्ये पी एम केअर फंड येत नाही. मित्रांनो, संचित निधी भारतीय संविधान अनुच्छेद दोनशे सहासष्ट याच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व फंडमधून पैसे काढण्यासाठी संसदेची स्वीकृती आवश्यक असते. परंतु पी एम केअर फंड हा या फंडसारखाच पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असून सुद्धा या पी एम केअर फंडातून पैसे काढण्यासाठी संसदेच्या स्वीकृतीची गरज नाही. या मुद्द्यावर भारत सरकार सार्वजनिक धन आणि सरकारी धन अशा प्रकारचा युक्तिवाद करताना दिसते. मित्रांनो, आता आपण या विषयातला न्यायिक दृष्टिकोन पाहूया. ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की पी एम केअर फंडातले पैसे हे एन डी आर एफ फंडमध्ये ट्रान्सफर करता येणार नाही, कारण या दोन्ही फंडचा स्थापनेचा उद्देश हा पूर्णपणे वेगळा आहे आणि एन डी आर एफ हा संसदीय आहे तर पी एम केअर हा स्वैच्छिक आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या या स्टेटमेंटमुळं भारत सरकारला दिलासा मिळाला. तर जानेवारी दोन हजार तेवीस दिल्ली उच्च न्यायालयानुसार पी एम केअर फंड हा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यावर भारत सरकारचं स्वामित्व नाही आणि तो भारत सरकारच्या नियंत्रणामध्ये नाही आणि हा फंड भारतीय संविधानाच्या किंवा संसदेच्या कोणत्याही कायद्याच्या अंतर्गत बनवण्यात आलेला नाही. आणि या ठिकाणी दिल्ली उच्च न्यायालयाने सरकारचा हा दिलासा अजून पक्का केला आणि या ठिकाणी सरकारला प्रश्नांपासून वाचण्यासाठी मोठी ढाल मिळाली. मित्रांनो, आपण पुढचा मुद्दा पाहूया, आर टी आयचा विरोधाभास. मित्रांनो, आर टी आय हा देशातल्या सर्व सार्वजनिक प्राधिकरणावर लागतो, परंतु सरकारचं म्हणणं असं आहे की पी एम केअर फंड हा सार्वजनिक प्राधिकरण नाही आणि पब्लिक ऑथॉरिटी नाही, त्यामुळं यावर आर टी आय लागू होत नाही. परंतु डिसेंबर दोन हजार वीसच्या एका आर टी आयच्या उत्तरामध्ये सरकारने हे मान्य केलं आहे की हा फंड सरकारच्या स्वामित्व आणि स्थापना म्हणजेच ओन आणि फाउंडेड बाय इंडियन गव्हर्नमेंट आहे. मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी आपापसामध्ये विरोधी आहेत आणि एकमेकांना कॉन्ट्राडिक्ट करतात. त्यामुळं देशामध्ये सध्या पी एम केअर फंडबद्दल मोठी चर्चा रंगलेली आहे. एकीकडे पी एम केअर फंडचे अध्यक्ष हे भारताचे पंतप्रधान आहेत तर देशाचे रक्षामंत्री, वित्तमंत्री आणि गृहमंत्री हे या फंडचे सदस्य आहेत. आणि मित्रांनो, पीएम केअर फंडमध्ये दान घेत असताना सर्व सरकारी फंडसारखा व्यवहार होतो आणि यामध्ये राष्ट्रीय प्रतीकांचा वापर सुद्धा होतो, जसं अशोक स्तंभ, आणि यावर भारतीय पंतप्रधानांच्या फोटोचा वापर होतो. शिवाय सरकारी वेबसाईटचा वापर होतो dot G O V dot in आणि या फंडवर सी एस आरची सूट सुद्धा देण्यात येते. परंतु ज्यावेळेस या फंडशी संबंधित प्रश्नांची उत्तर द्यायची वेळ येते त्यावेळेस एखाद्या प्रायव्हेट ट्रस्टसारखा व्यवहार केला जातो. हा फंड आर टी आयच्या नियमांच्या बाहेर आहे. या फंडचं कॅग ऑडिट होत नाही आणि या फंडशी संबंधित सर्व संसदीय प्रश्न अस्वीकृत होतात. मित्रांनो, या ठिकाणी विषय हा नियमांचा नाही आहे. या ठिकाणी विषय आहे लोकतांत्रिक भावनेचा. भारताच्या सुप्रीम कोर्टानुसार भारताच्या नागरिकांना माहिती करण्याचा, माहिती घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळं भारत सरकारने या विषयामध्ये पारदर्शकता आणावी आणि जर का या फंडमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता नाही आहे तर भारत सरकारने आर टी आयच्या अंतर्गत या फंडला आणायला पाहिजे. या फंडचं ऑडिट सुद्धा झालं पाहिजे आणि भारतीय जनतेला पारदर्शकता दिली पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या विषयाशी संबंधित सर्व गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. या पीएम केअर फंडबद्दल सर्व टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की इतरांपर्यंत शेअर करा.